इगतपुरी पोलिसांच्या दमदार कामगिरीमुळे 1 कोटी 53 लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त. नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी तालुक्यामध्ये असलेल्या नांदगाव सदो समृद्धी महामार्गाच्या जवळ पोलिसांनी लावलेल्या चेकपोस्ट या ठिकाणी वाहनांची तपासणी करत असताना ट्रक क्रमांक RJ 11 GC 0091 संशयास्पद आढळल्याने वाहनांची तपासणी करत असताना पोलिसांना सदरच्या ट्रकमध्ये सुगंधित तंबाखू मिळून आली, ज्यामध्ये तब्बल 1 कोटी 53 लाख रुपये किमतीचा गुटखा पोलिसांनी जप्त केलाय. मानवी आरोग्याच्या दृष्टीने पान मसाला संबंधित तंबाखू आणि मानवी आरोग्यास हानिकारक असणारे खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक करण्यास मनाई असल्याने त्या पार्श्वभूमीवर गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण व साठवणूक करणाऱ्या विरुद्ध कारवाई सुरू आहे. त्या दृष्टीने इगतपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत समृद्धी महामार्गावरील टोल नाक्याच्या जवळ असलेल्या पुलाखाली गुटखा वाहतूक करीत असलेला टाटा कंपनीचा ट्रक ताब्यात घेण्यात आलाय. या मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणाऱ्या ट्रकला पोलिसांनी ताब्यात घेतले असून वाहन चालक आरमान शोभराव खान, राहणार फिरोजपूर, हरियाणा, वय वर्ष 20 याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून भारतीय न्याय कलमानुसार इगतपुरी पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.